त्या काळी गुरुजीला हुकुमशाही, गुरुजी नव्हते म्हणत, मास्तर म्हणायचे. आणि मास्तर हा शब्द हुकुमशाही. तर आम्ही जर काही चुकलो, गणित म्हणा, शाळेला उशीर झाला म्हणा, किंवा इतिहासाचे काही प्रश्न चुकलं, तर आम्हाला टेबलावर हात ठेवायचा आणि तो मास्तर आहे ना, रूळ राहायचा, त्या रुळाने असा हाणायचा जोरात, तरी आमची हिऱ्यामेणी. आणि आम्ही बोभाटा करीत नव्हतो. आमच्या आईवडीलसुद्धा काही म्हणत नव्हते. ते जर कळलं का तुमच्या मुलाला मास्तरनी फार मारलं, ते म्हणले बरं मारलं म्हणजे चांगला शिकन. आणि आजच्या काळात नुसता कान वळला गुरुजींनी तरी त्या घरी सांगितलं, त्याच्या गुरुजीवर केस होती. गुरुजींनी जर कमी जास्त हाणलं तर त्याचा लोक मोर्चा आणते, हे ठेवू नका. अशा पद्धतीचं म्हणजे आमच्या काळात नव्हतं. आमच्या काळात मास्तर फार शिक्षा द्यायची.